मित्रांनो, महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आत्ताच दोन दिवसापूर्वी भारत पाकिस्तान यांच्यामध्ये ज्या युद्धाच्या चकमकी झाल्या होत्या त्याला आता स्थगिती आलेली आहे, शस्त्रसंधी झालेली आहे, सीज फायर झालेलं आहे. परंतु पाकिस्तानचं कंबरडं ज्या पद्धतीनं आपण मोडलेलं होतं त्याच्यातून आता आर्मी किंवा संरक्षण मंत्रालय जी काही माहिती देत आहे ती आपण नंतर बघणारच आहे. परंतु तुर्कस्तान आणि चीनने ह्या युद्धामध्ये पाकिस्तानला भरमसाठ मदत केलेली होती. अगदी प्रत्यक्ष ॲक्टिव्ह होऊन त्यांनी तुर्कस्तान आणि चीनसारख्या देशांनी पाकिस्तानला अक्षरशः ड्रोन पुरवले आणि त्या ड्रोनचाच हल्ला पाकिस्तानने आपल्या भारतीय लष्करावर आणि भारताच्या सीमेवर केला. परंतु नरेंद्र मोदी यांनी तुर्कस्तानसारख्या देशातून मागच्या पाच दहा वर्षापासून अक्षरशः दरवर्षी तुर्कस्तानसारख्या देशातून नरेंद्र मोदी हे आठशे कोटी रुपयाचं सफरचंद आयात करतात. ही ह्या देशासाठी खूप प्रचंड म्हणजे दुःखद आणि चिंता करणारी गोष्ट आहे. इथल्या भारतीय शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम यांनी केलेलं आहे. इथं वास्तविक हिंदू शेतकरी आणि तुर्कस्तानमध्ये मुस्लिम शेतकरी, परंतु मुस्लिम शेतकऱ्यांचं हित साधून आपल्या हिमाचल, काश्मीर ह्या शेतकऱ्यांचं कंबरडं मोडण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. वास्तविक आता काही युद्धाची परिस्थिती नाही किंवा यांच्यावर टीका करायचं नाही, यांना प्रश्न विचारायचा नाही असं जर कोणी म्हणत असेल तर तो नक्कीच देशद्रोही आणि गद्दार आहे या देशातला. यांना प्रश्न कधी विचारायचे मग? हे स्वतः मात्र दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाच्या अगोदर लोकांना प्रश्न विचारित होते, इथल्या सरकारला प्रश्न विचारत होते, अगदी live press conference Narendra Modi घेत होते. परंतु आता जर यांना प्रश्न विचारायचे नाही तर मग कधी विचारायचे? आता मी जिथं उभा इथे कांदे दोन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी यांनी वारंवार कांद्यावर निर्यात बंदी लादून आणि कांद्यावर प्रचंड प्रमाणात चाळीस चाळीस टक्केपर्यंत शुल्क लादून इथल्या शेतकऱ्यांचं, भारतातल्या हिंदू शेतकऱ्यांचं नुकसान केलं. आणि त्या संधीचा फायदा गेल्या दोन वर्षापूर्वी म्हणजे सलग दोन वर्ष पाकिस्तानने या गोष्टीचा फायदा घेतला. भारताने भारतातल्या शेतकऱ्यांवर निर्यात बंदी लावल्याचा फायदा पाकिस्तानसारख्या राष्ट्रांनी घेतला आणि त्यांनी प्रचंड प्रमाणात कांद्याची निर्यात करून तिथल्या पाकिस्तानच्या कांद्याची निर्यात करून पाकिस्तानच्या शेतकऱ्यांचा आणि पाकिस्तान सरकारचा प्रचंड फायदा करून घेतला होता. तशी संधी निवडणूक जिंकण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी भारतीय शेतकऱ्यांवर, भारताच्या शेतमालावर निर्यात बंदी करून इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान केलं आणि पाकिस्तानचं हित केलं. पाकिस्तानच्या शेतकऱ्यांचा अशा प्रकारे त्यांनी फायदा केला. कशासाठी? इथले शेतकऱ्यांचे भाव पाडून भारतातल्या आणि फक्त आपल्याला निवडणूक सोपी जावी म्हणून ह्या देशातल्या शेतकऱ्यांबरोबर अक्षरशः त्यांनी खेळ केला, शेतकऱ्यांच्या अन्नात माती कालवण्याचं काम केलं. आणि आता तुर्कस्तानसारख्या राष्ट्रातून, ज्या तुर्कस्तानने अक्षरशः चीनला ड्रोन पुरवले, त्या तुर्कस्तानला यांनी तिथून सफरचंदाची आयात करतात आणि दरवर्षी आठशे टन आठशे कोटी रुपयाचा सफरचंदाची आयात करून इथल्या शेतकऱ्यांना खड्ड्यात घालण्याचं काम हे करतात. यांच्याकडं कुठलं धोरण नाही शेतीबद्दल आणि परराष्ट्र धोरण सुद्धा यांचं कुचकामी ठरलेलं आहे, आपल्याला दिसून आलेलं आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की पाकिस्तानचा आर्थिक कोंडी करण्याची संधी असताना हे इथल्या शे- आपल्या भारतीय शेतकऱ्यांचीच कोंडी करण्यात यांना मोठेपणा वाटतो आणि याच्यातच यांची मर्दुमकी आहे फक्त. वास्तविक आर्थिक आघाडीवर पाकिस्तानचं कंबरडं मोडण्याच्या खूप साऱ्या संधी असतात, परंतु ते संधी हे घालवतात. आता तुर्कस्तानमधून सफरचंदाची आयात थांबवली पाहिजे आणि आपल्या भारतातल्या शेतकऱ्यांची, जे शेतकरी सफरचंद पिकवतात त्यांना योग्य संधी किंवा त्यांच्या मालाला योग्य भाव याच्यातून मिळेल. आणि तुर्कस्तानच्या जर सफरचंदाला तुम्ही आयात थांबवली नाही तर तुम्ही खरे देशद्रोही असा त्याचा अर्थ होईल. त्वरित तुर्कस्तानच्या सफरचंदाची आयात थांबवली पाहिजे आणि याच पैशातून तुर्कस्तान अशी ड्रोन बनवून पाकिस्तानसारख्या नालायक राष्ट्रांना सपोर्ट करीत असेल तर ही एकदम चुकीची गोष्ट आहे आणि आपल्या सरकारचं धोरण हे सुद्धा एकदम चुकीचं आहे. एक शेतकरी म्हणून स- मी जरी सफरचंदाचा उत्पादक नसलो पण ह्या भारतातला शेतकरी हा एक कष्ट करून त्याचे माल पिकवित असतो आणि हे अशा प्रकारे बाहेरच्या देशातून माल आणून त्याच्या अन्नाच अन्नात माती कालवण्याचं काम करतात. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि याच्याबद्दल तुमच्या कमे कमेंट अवश्य करा, कारण हे तुर्कस्तानचं सफरचंद लगेच स्टॉप झालं पाहिजे. भारतातल्या लोकांना तू सफरचंद असं सफरचंद खाण्यात जर इंटरेस्ट असेल तर खरंच ते लोक देशद्रोही आहे.